वाणी ज्वारीचा हुरडा तयार झालेला आहे आणि आई, मनू, राधिका आणि मी, आई पण सर्वजण खाणार आहेत ज्वारीचा हुरडा. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या व्हिडिओमध्ये आज मनस्वी आलेली आहे. मनस्वी माहीतच आहे कोण आहे, तर नमस्कार करशील एक वेळ सर्वांना?
नमस्कार.
हां, आणि लहान असताना तुम्ही व्हिडिओ पाहिले असेल आणि आता बरीच मोठी झाली मनस्वी.
देव पण करते छान.
आणि तू काय खाता रे देऊ, काय आहे ते?
टमाटर.
टमाटर. टमाटर आहे का? माटर टमाटर.
ते गाणं कोणतं आहे का म्हणू? लाल टमाटर कोणतं गाणं आहे ते?
लाल टमाटर बोलली तुझे.
आहा टमाटर बडे मजेदार.
तर बरे मजेदार.
म्हणूला येते ना म्हणू
तर असं आहे, लहान मुलाचं टमाटर खाणं झालं.
आहा टमाटर.
इकडे थंडीचे दिवस आहे, टोप्या घातलेल्या आहे, टमाटर खाणं चालू आहे. कोणाचं काय खाणं चालू आहे. आणि म्हणू तुलाच थंडी वाजत आहे का?
आणि इकडं माझी तब्येत पण नाही बरोबर.
हो का?
मग
काय आलं का?
आज मला छान ती लागली.
सर्दी खोकला आहे.
अरे.
मला बी. मला बी. मला नाही.
आणि मनू पण आहे इकडं. मनू डबल एकदा नमस्कार कर.
नमस्कार.
हा, तर मनूचा नमस्कार घेतलेला आहे. आणि देऊ बरेच दिवस वेळ आपला इग्नोर करतो व्हिडिओमध्ये यायचं, कारण त्याला आवडत नाही असं त्याचं म्हणणं आहे.
चॉकलेट देऊन टाका ना काका.
पण आज आलेला आहे आणि बोलत पण आहे, कारण ती मनस्वी आहे म्हणून बोलत आहे.
देव तुला आवडते व्हिडिओ मध्ये यायला?
आणि हे पाहिजे ना काय केलेलं आहे इकडं, टीव्हीचं बटणं दाबून आले टीव्ही पाहायला आणि बंद करून टाकले.
बंद करून टाकले, बंद नाही.
मनूचे हे आहे सर्व काही करामत.
तुला काय पाहायचं? काय पाहायचं तुला टीव्ही मध्ये? काय लावून देऊ तुला?
सुटका मारायचा.
हा, ते न्यू गाणं कोणतं निघालं का आता? सामेचं,
समाजो.
सामेचं गाणं लावून देऊ?
सामी श्रीवल्ली.
श्रीवल्लीचा पाहायचं का तुला?
खरं तर ते लग्नाची कॅसेट पाहायला येते, पण मधातच गाणे वगैरे चालू राहतात त्याचे.
काका तुम्ही काढला
हा,
काय आणलं तुम्हाला?
तुम्ही चॉकलेट.
काय पाहिजे तुला?
चॉकलेट. चॉकलेट पाहिजे.
चौकी कोणती?
दिवाळी.
Dairy milk,
मला कॅडबरी.
कॅडबरी पाहिजे ना ग, डेअरी मिल्क नाही पाहिजे, कॅडबरी पाहिजे.
डेअरी मिल्क.
आणि तुला कोणता पाहिजे देऊ?
डेअरी.
Dairy milk.
तो टमाटर खाण्यातच मग्न झालाय.
हो का?
असं बघ ना, ते याच्यावर सांडन ते. असं बघ ना इथं.
तर मित्रांनो असं आहे, इथं चॉकलेटसाठी दोघं चालू आहे आणि आपल्या व्हिडिओमध्ये अल्टरनेट राहतात, पण आज सोबत आहे जोडी.
तुला काय पाहिजे?
खरं तर कधी देऊ असते तर कधी मनस्वी असते, पण आज दोन्ही सोबत आहे.
याला विचारा ना कोणतं पाहिजे तो.
काका पण मला कसं लागला?
तुला कोणतं पाहिजे?
काका काका dairy milk.
Dairy milk.
पण मला कसं लागला?
Dairy milk असं आहे. हा
काय लागलं?
हे पण मी कच्चा पडली.
हो, तुला त्या दिवशी पण लागलं होतं, आज पण लागत आहे, लागत राहते तुला आहे ना पाहायला.
हा.
आणि इकडं आई आलेली आहे, नेमकेच आता घरी आहे, आलेला आहे कामावरनं. आणि आई पण आलेली इकडं. आल्या बा, विचार चालू आहे की केव्हा आला, आला की नाही. आणि आईचं असं चालू आहे, कारण थंडीतून आलेलं बाहेरून.
हो, मंदिरामध्ये गेलतो ना.
हा, तर मंदिरामध्ये जावंच लागते, तुम्हाला माहीतच आहे, आई जाते. आणि आज काय म्हणतो होतं ते, हे आपलं म्हणून मागत होती चॉकलेट, पण ॲक्च्युली आपण चॉकलेट वगैरे नाही आणलेलं आहे, तर आज हुरडा आणलेला आहे ना छानसा, तर दाखवशील?
हुरडा. हा.
हो.
हा.
तर आज व्हिडिओमध्ये आणि ॲक्च्युली चॉकलेट वगैरे ठीक आहे, चॉकलेटपेक्षा खूप चांगला आहे. आणि आज हुरडा वगैरे भाजणार आहे राधिका आणि आई. तर आज मस्तपैकी वाण्याचं, तर आजकाल एक थोडंसं हे झालेलं आहे,
किती दिवसांनी भेटला तो खायला. हो.
त्या विकत आणलं काय?
खूप कमी झालेलं आहे. आणि लहान लेकरं कसे असतात आजकाल चॉकलेटच्या मागे राहिलेला असतात चौकट. तर म्हणूनच म्हटलं ठीक आहे, आज नेहमी नेहमी चॉकलेट केल्यापेक्षा मस्तपैकी ज्वारीचा हुरडा आणावं.
हो.
आणि ॲक्च्युली मी खाऊन बघितलं, थोडंसं गोड लागला तो कच्चाच, आणि आणखी भाजून जेव्हा खाईल तेव्हाच खूप छान लागणार आहे.
हो.
आणि बरेच जण आज आई पण आहे व्हिडिओमध्ये आलेली,
ए तुझी मनात असते का?
ही आई पण आहे. इकडून काय आलं, काय करता भांडण तुम्ही, कशावर भांडणं करताय? नमस्कार करशील एक वेळेस सर्वांना.
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, कारण सर्वांना केला, फक्त माझंच राहिलेलं आहे, आई पण राहिलेलं आहे.
रोटी खायचू, रोटी खायचू, रोटी खायचू,
रोटी खायची म्हणते.
आणि इकडे काय चालू आहे का कुकरमध्ये?
रोटी खायचू, रोटी खायचू, रोटी खायचू,
स्वयंपाक चालू आहे. काय भात आहे काच
खिचडी लावली, तब्येत नाही
खिचडी?
रोटी खायचू, रोटी खायचू.
बरोबर म्हणून.
रोटी खायची? अरे हे कोणती भाषा आहे?
तू कोणती भाषा बोलायला ग बाई?
बंजारी भाषेमध्ये बोलायचा प्रयत्न करत आहे.
बंद.
रोटी खायची.
हा
त्या उमेशचं पोरगं आहे तिथं शाळेत, शाळेत उमेश राठोड.
हा बाटी खायची काय तू?
ते बोलते ना मग तसं.
असं आहे ते. बाटी खायची काय तू?
हा
ॲक्च्युली आम्हालाही जमत नाही, पण बोलून प्रयत्न केला की दुसऱ्या लँग्वेजबद्दल असं काही बोलायचं हे नसते आपलं,
हा
नाही.
किंवा टोनिंग वगैरे, पण आज सहज बोललेलं आहे, काय मनावर घ्यायचं का नाही.
हा. नाही ते उमेशचं पोरग बोलते ना.
आणि थोड्या वेळातच आता आई मस्तपैकी जो हुरडा भाजणार आहे आणि ते हुरडा आपण सर्वजण खाणार आहे. तर आपण बघूया हुरड्याचं काय. हां, वाणीचा हुरडा. आणखी कशा हुरडा कशा कशा करतात?
वाणीचा आणि धामण्याचा, धामणा जवारी.
धामण्याचं ना, तर धामणा ज्वारी आता खूप जुनी झाली ना, तर बराच वेळ सापडत नाही, पण ते वाणीचे कंस आहे आणि वाणीचा हुरडा करणार आहे. तर थोड्या वेळातच आपण वाडी जे आहे हुरडा खाणार आहे, तर नक्की या तुम्ही खायला. राधिका करताय किचनमध्ये काय करताय का?
हुरडा भाजत आहे.
हुरडा. आता हे हुरडा तुम्हाला कशाचा असते हुरडा? आता हुरडा कशा कशाचा असते आणखी?
वाणीचा, धामणा जवारीचा असते, वाणीचा असते, लगे त्या तिकडं कोणते असते बाई ते जवारी.
तर बरंचसं आहे.
हा, दोन तीन रंगाची जवारी.
आणखी ज्वारीचाच असते का दुसरा पण असते काही?
नाही, जवारीचा.
की मी ऐकलं होतं काहीतरी हुरडा म्हणून, जसं लाया वगैरे ते काय असते ते, तर ठीक आहे.
मोतीचोराचा, मोतीचोराच्या लाया असते का, लाया असते ते.
हां, मोतीचूरचं असते, लाया वगैरे असतात. तर कमेंटमध्ये सांगा आणखी काय असते हुरडा, काय असतं हुरड्याबद्दल माहिती असेल तर नक्की सांगा. आणि आज बघूया राधिका कसं भाजणार आहे. तर तुला भाजता येते का?
नाही, कसं करतात?
नाही.
तेल टाक ना.
तेल टाक. हां.
हुरडा टाक.
तर आईचं इकडं सांगणं चालू आहे.
तीळ नंतर टाकायचे नाही?
हो, तीळ मग तीळ भाजून घेऊन नाही तर आधी.
हां.
हुरड्यामध्ये तीळ?
हो, तीळ असतेच ना मग.
हो.
तीळ पण असते का?
हो.
मग आणखी त्यांनी कांदा असेल, चटणी मीठ असेल,
तीळ
नाही, ते नसतं टाकत.
हळद मीठ चटणी.
हो काय?
नाही, मीठ टाका चटणी.
हं.
नुसतं
चटणी मीठ.
तेल चटणी मीठ.
हा हो, तीळ.
तेल पण थोडंसंच पाहिजे त्याला.
तर हे मला वाटलं राधिका आज काय काय टाकणार काय सांगा आता, असं वाटलं पहिल्यांदा.
मला येतच नाही ना.
येत नाही का?
मी आईला विचारली रेसिपी.
तर असं असतं नवीन नवीन. पहिलेच तेल दिलं पुरं म्हणून किती लागते काही नाही. आता परत तव्याचं तेल काढणं चालू आहे, तर म्हणेल काय तर.
तीळ नको टाकू आता, तीळ तरी डिकते ना. पहिले हुरडा टाक ना आता.
बरं.
तर पहिल्यांदा खाता या वर्षामध्ये हुरडा नवीन वर्षाचा.
हो.
आणि बऱ्याच वेळा आता काय असतं हे ज्वारी
15 वर्ष झाले हुरडा नसून खाल्ला.
किती
15 वर्ष.
बापरे!
तुला सांगितलं
व्यवहारच नाही ना.
हां.
आईनं जर म्हटलं असं तर आम्ही काय होणार पहिले.
<laughs>
आणि तू किती वर्षानंतर खाताय, कधी खाताय?
हं. मी खाल्लाच नाही.
खाल्लाच नाही याच्या आधी पण नाही खाल्ला
मी नाव ऐकलेलं आहे.
वाणीचा उलटा बा. असं आहे शेतकरी माणसांचं असं विचारलं तर कसं होईल. तर मी खायला आहे पण असं बाहेर वगैरेच खाल्लेलं आहे, घरी खूप हां.
पहिले आपल्या वावरातले मोठे बाबा का इकत जायचं, दोन दोन वळी टाकत जावं.
हां.
मोठे बाबा काढत जायचे इकत जा.
हो,
पण तेव्हापासून नाही खायला मग.
तर असं आहे बाबा विकत होते त्यावेळेस सांगितलेलं आईनं,
नाही.
हा.
पण आजचाही तेच आणलेलं आहे. आजचा हुरडा जे आहे ते कुठून मार्केटमधूनच विकत आणलेला आहे, त्यानंतर तयार केलेला फ्रेश वाटत आहे.
टाकून देतो.
तर पहिले काय तेलामध्ये भाजून घेतला
हो.
हो.
आणि ताजा ताजा चांगला लागते, कवळा राहते.
हं.
हा.
आणि याला जर एक दोन दिवस सुकू दिलं तर तो थोडंसं हे होते,
कडक होते मग.
हां.
कडक होते आणि चव त्याची डाऊन होते. त्याच्यामुळे जेव्हा आपण मार्केटमधून आणतो आणि जेवढा कवळा राहील तेवढं चांगलं असते. आणि मस्तपैकी दाणेदार खायला आलेला आहे. आणि यामध्ये आता काय करायचं आहे,
तीळ.
जसं मीठ टाकायचं भाजल्यावर.
मीठ आणि तीळ.
हा.
तीळ टाकू का आताच?
आणि राधिकाला शिकायला भेटत आहे पहिल्यांदा हुरडा काय असते तर, कसा भाजतात कसा नाही तर.
बस काय?
जसं चटणी मीठ टाक मग भाजल्यावर टाक.
आणि तीळ पहिल्यांदाच खायला मित्रांनो, कसा हुरडा वगैरे भाजून खाल्लेला आहे पण तीळ त्यामध्ये टाकून बघितलं नव्हतं.
नाही नाही, ते खातात ना.
तर आज पहिल्यांदा तीळ वगैरे टाकून खाणार आहे, मस्तपैकी खाणार आहे आता. त्यामध्ये चटणी लिंबू पण असते ना,
लिंबू नसते.
लिंबू नसते.
लिंबू नसते नाही. तर चला कंटिन्यू बघूया आपण आता कसा हुरडा करता येतं. कढईमध्येच भाजतात
हो.
काय तयार बी करा येत.
का तव्यावर भाजतात? तर तव्यावरच भाजलेलं आहे.
पहिले लोक तर याच्यात भाजीत आपट्या करीत.
हां.
असं आहे, बऱ्याच वेळा खाल्लेला आहे भाजून हुरडा.
पहिले लोक आपट्या करे, आपट्यावर भाजेत. कुठून चांगलं.
हां.
आणि असं आहे मित्रांनो बघा,
खाल्लं चांगलं.
तर नक्की हुरडा खाला या, कारण खूप दिवसांचा हुरडा केलेला आहे ज्वारीचा. आणि बस एखाद्या वेळेस जर झाला व्हिडिओमध्ये आपला व्हिडिओ ज्वारीच्या शेतामध्ये जर गेलो आपण तर नक्की दाखवतो तुम्हाला हुरड्याचं कोणता आणि ज्वारीचं कोणता आणि कुठला कणूस असते.
हो.
तर चला होत आला आहे. आणि आता मनू आई गेलेल्या बाहेर आणि ते येणार आहे खायला.
घालून दिलं.
देऊ पण येणार आहे, कारण देऊन सांगितलेलं आहे की मी खायला येणार आहे. चला तोपर्यंत थोडंसं स्टॉप करूया आपण. का मीठ वगैरे टाकायचं राहील त्यामध्ये?
मीठ राहिलं.
चटणी.
चटणी पण?
हो, चटणी टाकतात ना जशी.
हां, तर याच्या आधी चटणी नाही म्हटलं म्हणून म्हटलं.
चमच्यान खा नाही नाही, चटणी टाकली तर चमच्यान खा लागते.
असं आहे, हाताला लागते, चिटकते आणि हात मस्त असते.
हा. बरोबर.
तर मस्तपैकी आता हुरडा तयार केलेला आहे आणि खाणार आहे. तर मस्तपैकी गरम गरम ज्वारीचा हुरडा तयार झालेला आहे आणि वाणी ज्वारीचा हुरडा तयार झाला आहे, ते आम्ही खाणार आहे.
वाणीचा.
तर आज पहिल्यांदा खूप दिवसानंतर मस्तपैकी ज्वारीचा, वाणी ज्वारीचा हुरडा आम्ही खाणार आहे. आणि आई पण आहे इकडं. बघूया आज कसं झालं तो सांगणार आहे आई आपल्याला.
सुनीच्या हातचं मला माहीत बी नव्हतं बरं.
हां, तर हिला फर्स्ट टाईम राधिका आणि आई जे आहे ते ज्वारीचा हुरडा खाणार आहे, वाणी ज्वारीचा.
हा.
कमेंटमध्ये नक्की नक्की चला.
खा ना, घ्या ना, घ्या ना, हाती हाती घ्या ना हाती.
हां, तर हा व्हिडिओ असाच होता आपला. कसा वाटला नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा. आणि सर्वांना इकडेच बोला व्हिडिओ हुरडा खायला.
या हुरडा खाले या.
छान लागतो खरं.
हां, तर भेटूया आपण मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye bye.
Bye bye.